आगे आगे बताओ थोड़ा सा.
अभी हम बोल नहीं सकते भाई साहब, अभी तो एक्सपोर्ट वाले की माँ की चूत चार सौ साढ़े चार सौ लगाते हैं, बाद में बहन जो गाले पे तीन सौ देते हैं, कि हम क्या करेंगे, लोकल वाले माँ चुदाएंगे.
हाँ. हाँ, नहीं नहीं, आगे कह रहेंगे.
दे रिपोर्टला, तू रिपोर्टला दे तू पुढे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, दुपारचे वाजले तीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, जवळपास आवकेचा विचार करता आवक दोन लाईनी इतकी लागायला सुरुवात झालेली. मित्रांनो, आवक यायला सुरुवात झालेली. बघू मंडीत जाऊन आजचा सरासरी वीस किलोसाठी काय बाजारभाव निघाला, जाऊन बघू. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि शेव व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीचा प्रतवारीनुसार मालाचा रेट कळेल. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघूया सरासरी काय चालू आहे आत्ताच. कुठला माल आहे काका? कुठला आहे? काय भाव मागू राहिले आज? दोनशे एकाहत्तर रुपये.
हे किती रे माम्या? काय लावू?
कुठला आहे? आहेरगावचा. काय भाव मागितले आज? गेले का पाहिलं?
तेव्हा साडेचारशे म्हटलं, गुवाहाटीला साडेचारशे बाजार नाही.
काय चालू आहे मग आजची मंडी?
सगळे मला एकच सांगायचं, मीडियम असो लोकल असो, साडेचारशे सगळ्यांनी एकच आकडा झालेले.
कुठला माल आहे भाऊ? काय भाव मागू राहिले आज? काय अपेक्षा आज किती जायला पाहिजे? चारशेच्या वर. नवीन माल आहे ना?
साडेतीनशे जाते का? साडेतीनशे, साडेतीनशे रुपये नऊ वांदा गुजरात. हा.
मंडी भरायला सुरुवात झाली मित्रांनो. जवळपास तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत मागताय आज व्यापारी. बघू अजून विचारून. कुठला माल दादा? काय हो मागू राहिले आज?
आत्ताच इतक्यात आलो.
इतक्यात आले का जस्ट? ठीक.
आजची रेंज आहे साडेतीनशे पावणे चारशे भाऊ. आपण आहे खाली करतो.
एस के.
हा, बाकीचे सगळे तीनशे सव्वा तीनशेच्या आत आहे. आपण ब्रँड आहे मंडीमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. कुठला आहे माल दादा? माल कुठला आहे? काय हो मागू राहिले आज? चारशे. दिला नाही का माझं? काय अपेक्षा, किती जायला पाहिजे? कमी करता का? काय अपेक्षा आहे आपली, किती जायला पाहिजे आज?
साडेचारशे पाचशे, कारण एक्सपोर्ट आहे ना हो.
हां, एक्सपोर्टला गेले नाही का मग तिकडून?
नाही ना, ते डायरेक्ट शंभर शंभर खाते.
हा का? ठीक, चालेल.
चालली ना. हे दुबईवाले म्हणताय काय साडेचारशे पर्यंत, त्यांना म्हणलं लावा पाचशे रुपये.
हां.
आता बांगल्यावाल्यांचं चाललंय.
ते काय मागता का हो? काय रेंज आहे आजची?
मागितलं नाही अजून. साडे ते पाचशे म्हणताय, काय चारशे पर्यंत
हां,
आता बांगल्यावाल्यांचं आहे चारशे एकवीस पर्यंतची पावती आजच्या.
असेल, चारशे पर्यंत भेटत नाही.
चारशे एकवीस. मग खाली काय भाव होतील ते?
चारशे वरच ते वीस तीस रुपये मारी त्याचं काही विषय नाही त्याच्यावर.
हा ना. कुठला आहे माल आपला?
बोपेगावचे राहुल कावळे.
बोपेगावचा. ठीक आहे, चालेल. काय भाव दिलं दादा?
युट्यूब बना के नाही ना, आहे ना.
कुठला माल दादा?
आंतरवेलीचा माल आहे.
काय भाव दिला?
तीनशे एकवीस रुपये दिला.
तीनशे एकवीस. मीडियम का?
मीडियम आहे, बारीक आहे माल.
ठीक. हाच ना.
और मंडी में हम दोनों ने इतनी लड़ेंगे, एक फोन और गाड़ी है तो नाराज डाला.
क्या चालू है सेठ जी आज की मंडी? नमस्कार, क्या चालू है आज की?
शुरुआत हुई है सर अभी तो.
अभी शुरुआत होगी?
अभी पता चलेगा ना, अभी सभी किसान खड़े हैं, हमारे सभी खड़े हैं.
ठीक है, चलेगा.
अभी टाइम लगेगा, आधा घंटा घंटा लग जाएगा.
कुठला माल आहे काका?
चांदवड.
चांदवडचा आहे का? मंडी क्या रहेगी आगे, बताओ थोड़ा सा.
अभी हम बोल नहीं सकते भाई साहब, अभी तो एक्सपोर्ट वाले की माँ की छूट चार सौ साढ़े चार सौ लगाते हैं, बाद में बहन जो गाले पे तीन सौ देते हैं कि हम क्या करेंगे, लोकल वाले माँ चुदाएंगे.
हाँ. हाँ, नहीं नहीं, आगे क्या रहेगी?
दे रिपोर्टला तू रिपोर्टला दे तू पुढे.
चालेल ना, देऊन टाकू पण मग.
घाबरायचे काय काम आहे? अरे पेन आणि काढा.
एम एम वाले क्या चालू है आज की?
आज डबल एम वाले हैं जी भाई हम.
हाँ,
खरीदारी है चार सौ रुपये, खाली हो रहा है तीन सौ सत्तर रुपये में.
पौने चार सौ में खाली हो रहा है क्या? क्यों आज बड़ी नहीं है कुछ मंडी?
नहीं, मार्केट की बस है बांग्लादेश.
अरे क्या रिवर्स है आगे, कोई कुछ अ, बढ़ेगा क्या नहीं सप्टेंबर से?
मार्केट बढ़ गए, क्या बोले ये कौन सा शहर है माल माल आवे
बेंगलोर.
बेंगलोर.
हाँ
बेंगलोर है ना, माँ का माल चालू है.
हाँ,
माँ का माल कमी हो जाएगा, मार्केट बढ़ेगी.
पर इधर भी माल बहुत कम हो गए ना अभी, किसानों के बहुत नुकसान हो गए.
क्या करें हम? बेंगलोर चालू है ना दादा, बेंगलोर चालू है, बेंगलोर खत्म हो जाएगा ना, फिर ना की मार्केट बढ़ेगी.
हाँ हाँ, कुछ चांसेस है क्या आगे बढ़ने के?
नहीं है ना, आठ दस दिन आठ दस दिन में मार्केट बढ़िया हो जाएगी, एकदम चांगली मार्केट हो जाएगी.
चार सौ पाँच सौ. हाँ, आपका एक्सपोर्ट चालू है ना अपना?
अपना एक्सपोर्ट चालू डबल एम.
Double M.
हाँ, Double M.
ठीक है, चलेगा, चलो. मित्रांनो, सरासरी जर मंडी बघितलं तर तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे रुपयेपर्यंत लोकल मालाच्या पावत्या देऊ राहिले सध्या. बघू अजून शेतकऱ्यांना विचारून सरासरी काय चालू आहे. कुठला माल आहे काका?
हा, थोडंसं घ्या.
कुठला आहे माल? खडक सुक्याना.
हा हा, एक्सपोर्ट मागू राहिले साडेचारशे पर्यंत.
काय भाव मागू राहिले आज? साडेचारशे रुपये.
हो, लोकल साडेतीनशे.
आणि लोकल? साडेतीनशे रुपये. काय अपेक्षा आहे आज, किती जायला पाहिजे लोकल?
लोकल ना, लोकल साडेचारशे झालं, एक्सपोर्ट साडेपाचशे गेलं पाहिजे, जायला पाहिजे.
जायला पाहिजे, पण जात नाही.
जात नाही आज पावसामुळे माल लवकर आला ना.
नाही नाही, दररोजच येते, पण मग का बरं रेंज असं वाढा ना, का बरं? का कारण माल नाही हो एवढे पाहिजे तसे याय ना.
माल पण आता पाऊस क- आज पाऊस नसल्यामुळे काहीच माल नाही, काहीच माल नाही.
नाही ना, काहीच नाही माल. आपल्याकडे प्लॉट आहे का नंतरचे?
हो, नंतर प्लॉट चांगले, थोडं व्हायरस आलं.
कसं काय प्लॉट? हा ना, ठीक आहे, चालेल.
बरी आहे.
हा, हे होय, शेटचं घ्या.
यांनी घेतला का?
हा, ये ना, घेतलाय
काय भाव दिला?
चारशे रुपये.
चारशे रुपये का? गुवाहाटी.
हा, गुवाहाटी.
गुवाहाटी घेतलाय ये ना.
ठीक आहे, चालेल, चला. खाली होईल ना पण चारशे?
मग खाली होईल ना, माल चांगला राहिला तर खाली होईल ना.
खाली होईल ना चारशे? नाही, तिथे गेल्या पन्नास कमी करते हो,
नाही नाही नाही, बांगला नाही
हा
काय करणार रे.
इकडं इकडं बांगला एक्सपोर्टचं काम नाही.
हा, ठीक आहे, चालेल. दिला का हो? काय भाव दिला? काय भाव दिला? साडेतीनशे रुपये. कुठला आहे माल? व्हरायटी? ठीक. कुठला आहे काका माल? चोपूळ. काय भाव मागू राहील?
सव्वा तीनशेपर्यंत मागताय. ठीक. हा काय भाव मागू राहील लोकल? एक्सपोर्ट काय भाव केला खाली? सव्वा चारशे रुपये. कुठला माल आहे? कुठला आहे माल?
साढ़े तीन सौ पौने चार सौ.
गुवाहाटी. ठीक है, चलेगा.
पैसा नहीं बनना है.
नहीं क्या? क्यों, क्या दिक्कत आ रही है आगे?
लोकल माल है ना यार.
कुठला माल दादा?
हा खेचाळा.
काय भाव मागू राहिले आज?
मागा ना चारशे अकरा, तीनशे एक्क्याऐंशी.
हां, नाही नाही, लुटवणूक थांबवायची ना.
यांचं काम काय ते लोकांना जागृत करतात ते.
कुठला आहे दादा माल?
पिंपळगाव बसवंत दादा.
काय भाव मागितलं?
साडेतीनशे चारशे रुपये मागते.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
आमचे आहेत साडेचारशे पाचशे पर्यंत.
सुपर आहे ना, एक्सपोर्टला द्यायचं ना.
हो दादा, पण पावत्या देते नाही त्या मापाच्या.
त्या बापाचे पावते नाही.
हो, चारशे रुपयाच्या पावत्या देते, पण तिला जाऊन तीनशे साडेतीनशे रुपये लावते.
हा ना, ठीक.
हो.
कुठला माल आहे काका? वडनेर. काय भाव मागितलं आज?
चारशे रुपयाने लागलो होतं त्यांना.
सुपर आहे ना, एक्सपोर्टला द्यायचं ना.
एक्सपोर्ट वाल्यांनी चारशे मागितलं.
हा का?
मग पाहू, वाढले काही थोडीफार तर मग जाऊ.
हा ठीक, चालेल. व्हरायटी अरे म्हणायचं ना?
हा, अरे मला बरं.
कुठला माल दादा?
बरोबर बरोबर.
काय भाव मागितले आज? आज काय भाव मागितले?
चारशे एक चाळीस एकतीस मागा.
चारशे एक. काय सेट?
बरं पार्टी आज बरं का. आज चांगलं आहे, काय अडचण नाही.
हा ना, आज किती?
मग तेच म्हणलो ना मी. चालू आहे लोकल तीन प्लस.
तीन प्लस चालू आहे का? साडेतीन प्लस नाही का?
नाही, साडेतीन प्लस.
ही गुवाहाटी दिलं का आपण?
हा, गोट
काय रेंज आहे आजची?
गोट दिले ना चारशे अकरा रुपये.
चारशे अकरा एस के गोल्ड. ठीक आहे, चालेल, चला. खेरवाडी दिलं नाही का अजून?
हा. नाही ना.
काय हो मागितलं?
मागितला काय दे एक्सपोर्ट वाले विचारित पाव सांगितलं तुम्ही गाडी पुढे.
काय हो मागितलं एक्सपोर्टवाले?
चारशे
चारशे एक्केचाळीस. ठीक. कुठला माल आहे? सारोळ्याचा. काय हो मागितलं आज?
तीनशे साडेतीनशे.
साडेतीनशेपर्यंत दिला का?
हा, दिला ना.
काय भाव दिला?
ये साडेतीनशे मध्ये घेतला ना.
घेतला का?
हा.
ठीक, होईल ना खाली साडेतीनशे?
हा का मग ते गाव गावचे नाही.
गाड्या जाऊन कमी होणार.
गाडीवर जाऊन कमी नाही झाला पाहिजे.
हा, नाही तर मग काय का हो, दररोज तेच चालू आहे. गोल्टीला काय चालू आहे?
गोल्टी शंभर रुपये.
बस.
गोल्टी जास्त आहे हो. दीडशेच्या पुढे.
त्यांना बोलावं लागत ना आता, त्यांना बोलू तुम्ही काय करते घेऊन जाऊ.
व्हरायटी कोणती काका?
अरे माने अरे.
अरे माने का? काय भाव मागितलं?
तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे. कुठला आहे माल? निफाड. मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर दोन लाईन इतकीच आवक आतापर्यंत झालेली आहे. आवकेत म्हणजे आवक मापात आहे. तरी मित्रांनो तीनशे रुपयापासून तर चारशे ते चारशे अकरा रुपयापर्यंत सरासरी गुवाहाटीचे माल जाऊ राहिले. तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत लोकल माल आहे असं आपल्याला सध्याच्या मंडीतून दिसतंय. मित्रांनो, सध्या तुम्ही कुठून आपला व्हिडिओ बघताय आणि तुमच्याकडे टोमॅटोचे रेट काय चालू आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा रेट मित्रांनो तीनशे ते साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे एक, चारशे एकवीसपर्यंत बांगला चालू आहे. धन्यवाद.